नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा Digital Shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत. रोजच्या रोज टोमॅटोचे बाजारभाव पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. रोजच्या रोज बाजारभाव मिळतील. सुरुवात करणार आहे आपण कोल्हापूर बाजार समितीपासून. आवक होती दोनशे नव्वद क्विंटलची, कमीत कमी दर होता दहा रुपये आणि जास्तीत जास्त सत्तावीस रुपये प्रति किलो. स्क्रीनवर दावलेले भाव क्विंटलमध्ये आहे, ते आपण किलोमध्ये सांगणार आहे. पुणे मांजरीमध्ये सहाशे नव्याण्णव क्विंटलची आवक झाली आणि कमीत कमी दर होता अकरा रुपये, जास्तीत जास्त पंधरा रुपये प्रति किलो. टोमॅटोचे भाव रोजच्या रोज चांगले वाढत चाललेले आहेत. छत्रपती संभाजीनगरमध्ये त्र्याण्णव क्विंटलची आवक झाली, कमीत कमी वीस रुपये, जास्तीत जास्त पस्तीस रुपये प्रति किलोपर्यंत टॉप विकलेले आहेत. चंद्रपूर गंजवडमध्ये सातशे पन्नास क्विंटलची आवक झाली, कमीत कमी दहा रुपये होता, जास्तीत जास्त सोळा रुपये प्रति किलो. विटामध्ये तीस क्विंटलची आवक झाली, कमीत कमी दहा रुपये, जास्तीत जास्त पंधरा रुपये प्रति किलो. राहतामध्ये सत्तावीस रुपये प्रति किलो भाव झाला क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर पाच रुपये, जास्तीत जास्त पंधरा रुपये प्रति किलो. काळमेश्वरमध्ये सतरा क्विंटलची आवक होती, कमीत कमी पंधरा रुपये, जास्तीत जास्त वीस रुपये प्रति किलो भाव मिळाला. अकलूजमध्ये वीस क्विंटलची आवक झाली, कमीत कमी दहा रुपये, जास्तीत जास्त अठरा रुपये प्रति किलो. अमरावती बाजार समितीमध्ये एकशे आठ क्विंटलची आवक होती, कमीत कमी सोळा आणि जास्तीत जास्त वीस रुपये प्रति किलो. पुणे पिंपरीमध्ये पंधरा क्विंटलची आवक झाली, कमीत कमी दर होता बारा रुपये, जास्तीत जास्त सोळा रुपये प्रति किलो. पुणे मोशीमध्ये चारशे चोवीस क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर दहा रुपये, जास्तीत जास्त पंधरा रुपये प्रति किलो. नागपूर बाजार समितीमध्ये सातशे क्विंटलची आवक झाली होती टोमॅटोची, कमीत कमी दर पंधरा, जास्तीत जास्त पंचवीस रुपये प्रति किलो आणि सर्वसाधारण दर मिळाला आहे बा साडेबावीस रुपये प्रति किलो. चांदो चंदवडमध्ये सतरा क्विंटलची आवक झाली होती, कमीत कमी दर पाच रुपये, जास्तीत जास्त तेरा रुपये प्रति किलो. वाईमध्ये ऐंशी क्विंटलची आवक झाली होती, कमीत कमी दहा रुपये, जास्तीत जास्त पंचवीस रुपये प्रति किलो. मंगळवेढ्यामध्ये पंधरा क्विंटलचीच आवक झाली होती, कमीत कमी दर बावीस रुपये मिळाला आणि जास्तीत जास्त पासष्ट रुपये प्रति किलोपर्यंत मंगळवेढ्यामध्ये भाव मिळाले आहेत. आणि कामठी बाजार समितीमध्ये सुद्धा चोवीस क्विंटलची आवक होती, कमीत कमी वीस रुपये, जास्तीत जास्त तीस रुपये प्रति किलो. हेगणामध्ये सुद्धा अठ्ठेचाळीस क्विंटलची आवक झाली होती, कमीत कमी दर वीस रुपये होता, जास्तीत जास्त तीस रुपये प्रति किलो. लोकल बाजार समितीमध्ये सुद्धा भयानक टोमॅटो दर चांगले सुधारा रोजच्या रोज आहेत. पनवेलमध्ये आठशे अठ्ठ्याहत्तर क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर वीस रुपये, जास्तीत जास्त बावीस रुपये प्रति किलो. सोलापूर बाजार समितीमध्ये सो सहाशे सोळा क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर पाच रुपये होता, जास्तीत जास्त तेवीस रुपये प्रति किलो. जळगाव बाजार समितीमध्ये एकशे सदुसष्ट क्विंटलची आवक झाली होती, कमीत कमी दर दहा रुपये होता, जास्तीत जास्त वीस रुपये प्रति किलो. कराडमध्ये एकशे अडतीस क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर पंधरा, जास्तीत जास्त सतरा रुपये प्रति किलो. भुसावळमध्ये पंचेचाळीस क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर बारा, जास्तीत जास्त वीस रुपये प्रति किलो. आपले नारायणगाव नाशिक बाजार समितीमध्ये सुद्धा ब टोमॅटोची आवक आहेत घट झालेली आहे. नारायणगाव नाशिकमध्ये टोमॅटोचे भाव चांगले सुधारले आहेत, पंचवीस तीस रुपये किलो. आणि नारायणगाव बाजार समितीमध्ये सातशे आठशे रुपये कॅरेटपर्यंत चांगले भाव चाललेले आहेत. टॉपचे वक्कल विकत आहेत. आपले रोजचे रोज टोमॅटोचे भाव वाढलेले पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान. धन्यवाद.